आशिष हमारे साथ जुड़े रहिए. प्रणाली कापसे आपल्यासोबत जोडली गेले. आता प्रणाली, मुंबईतल्या कुठल्या भागात आहेस, इथे काय परिस्थिती आहे? इथलंही जनजीवन बाकी काही ठिकाणी सखल भागात जसं पाणी आहे ठप्प आहे, ईस्टर्न वेस्टर्न एक्सप्रेस हायवे काही काळ ठप्प होते, इथली परिस्थिती काय आहे?
मिलिंद, मी सध्या मुंबईच्या हिंदमाता या परिसरामध्ये आहे. नेहमी या ठिकाणी पाणी साचत असतं आणि आज सुद्धा काही प्रमाणात इथं पाणी साचलेलं आहे, परंतु इथं आता रॅम्प तयार केलेला असल्यामुळे सध्या वाहतूक जी आहे ती पूर्णपणे सुरळीत सुरू आहे असं दिसतंय. खाली काही भागामध्ये पाणी साचलेलं आहे, त्यामुळे वाहतूक जी आहे ती काही ठिकाणी आपण पाहतो आहोत की थोडी पाण्यातून वाट काढावी लागते आहे, पण तसं वाहतूक जी आहे ती सुरळीत सुरू आहे. ब्रिज वरून असेल किंवा ब्रिजच्या खालून असेल, कमी प्रमाणात का असेना वाहतूक सुरळीत सुरू आहे. मुळात आता इतके वाजेपर्यंत आपण जर बघितलं तर वेस्टर्न लाईन वरून किंवा सेंट्रल लाईन वरनं ट्रॅफिक जे आहे ते इथपर्यंत पोहोचलेलं असतं. पण आज सकाळी जो मुसळधार पाऊस झालाय त्या मुसळधार पावसाचा परिणाम असा झालेला आहे की अजून तिकडची वाहतूक जी आहे ती इथपर्यंत पोहोचू शकलेली नाही. त्यामुळे इथं वाहतूक कोंडी फारशी झालेली नाहीये. काही लोक आहेत जे पाणी साचलेलं असल्यामुळं आपण पाहतो कडेला थांबलेली आहेत, परंतु वाहतूक अगदी बंद झालेली नाही, वाहतूक सुरळीत सुरू आहे असं आपल्याला तुर्तास म्हणता येईल. एक बस जी आहे ती बंद पडलेली आपण ब्रिजवर पाहतोय, त्यामुळे थोडा वाहतुकीला अडथळा होतोय, परंतु बाकीची वाहतूक जी आहे ती सुरळीत चालू आहे. नेहमी जितकं पाणी भरतं तितकं पाणी भरलेलं नाही, कारण आता इथे अंडरग्राऊंड टाक्या तयार केलेल्या आहेत आणि त्या टाक्यांमध्ये बाकीचं पाणी जे आहे ते साठवण्यात आलेलं आहे आणि नंतर त्याचा उपसा केला जाणार आहे.
बर बर
त्यामुळे आपण पाहतोय की या ठिकाणी वाहतूक जी आहे ती बऱ्यापैकी सुरळीत आहे असं आपल्याला तुर्तास म्हणता येईल. मिलिंद,
बर पण प्रणाली, महापालिकेकडनं काही आणखीन अलर्ट जारी करण्यात आलाय का? किंवा जसं आता आपण वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला पाहिलं, अनेक ठिकाणी ट्रॅफिक पोलीस उपस्थित आहेत पण महापालिकेचे कर्मचारी दिसत नाहीयेत. या भागात दादर, परळ, माटुंगा या भागात काय स्थिती आहे?
या भागात पण सकाळी जे आहे ते महापालिकेचे कर्मचारी उपस्थित नव्हते, परंतु आता हळूहळू महापालिकेचे कर्मचारी यायला सुरुवात झालेली आहे. ठिकठिकाणी जे मॅनहोल आहे त्याच्यावर साचलेला कचरा जो आहे तो त्यांच्या वतीनं काढला जातो आहे आणि वाहतूक सुरळीत करण्याचा, साचलेलं पाणी काढण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. थोड्या वेळात तिथलं पाणी जे आहे ते पूर्णपणे निघून जाईल, ओसरेल अशी शक्यता आहे, कारण या भागामध्ये पावसानं उसंत घेतलेली आहे. गेला अर्धा तास कुठलाही पाऊस जो आहे तो या ठिकाणी होताना दिसत नाहीये. त्यामुळे आपण पाहतो आहोत की इथं जरा वाहतूक सुरळीत आहे. हिंदमाताचा जो सिग्नल आहे त्या सिग्नल वरून म्हणजे एल्फिन्स्टन वरून येणारी वाहतूक पण सुरळीत सुरू आहे. तसंच अनेक जे दुकानाचे कर्मचारी आहेत ते सुद्धा त्यांच्या दुकानाच्या समोरचा जे मॅनहोल आहे त्याच्यावरचा कचरा जो आहे तो काढून हटवण्याचा प्रयत्न करतात. आपण त्यांना विचारूया. दादा, तुम्ही महापालिकेचे कर्मचारी आहे का दुकानदार आहात? महापालिकेचे कर्मचारी नाही आलेत का अजून? आपण पाहतोय त्यांच्या दुकानाच्या समोरचं जे मॅनहोल आहे ते ते स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून पाण्याचा उपसा, पाण्याचा निचरा जो आहे तो लवकर व्हावा. पंप सुरू करण्यात आलेला आहे, त्यामुळे थोड्या वेळात या भागातलं पाणी ओसरेल असं दिसून येत.
बर, प्रणाली, तू राहाच आपल्यासोबत.
मिलिंद सर.
सुस्मिता भदाणे आपल्यासोबत पुन्हा एकदा जोडली गेली आहे. सुस्मिता, गांधी मार्केट या परिसरात आहे की ज्या गांधी मार्केट परिसरात खरं तर अपेक्षित होतं की मोठ्या प्रमाणात पंप चालतील आणि तिथे वाहतुकीची कोंडी होणार नाही, इकडे पाणी साचणार नाही, पण प्रत्यक्षात असं काही झालं नाही. सुस्मिता, काय आणखीन माहिती आहे?
खरं तर ज्या पद्धतीचं चित्र हिंदमातामध्ये आहे तशाच पद्धतीचं चित्र काही वेळापूर्वी इथे सुद्धा आपल्याला किंग सर्कलमध्ये पाहायला मिळत होतं. पालिकेचे कर्मचारी येण्यापूर्वीच पोलिसांनी इथं लोकांना सूचना द्यायला सुरुवात केली होती. पर्यायानं रस्ते वाहतूक काही अंशी बंद करण्यात आली होती. फक्त येणारी वाहतूक सुरू होती, सायनच्या दिशेने जाणारी वाहतूक ही बंद करण्यात आलेली होती. याच ठिकाणी जे पंप बसवण्यात आले आहेत त्याच्यासाठी कोट्यावधी रुपये पालिकेनं खर्च केलेले आहेत. गेल्या अनेक साधारणपणे दोन तासापासून हे पंप सुरू आहेत, परंतु पाणी काही केलं कमी होत नाही आहे. अजूनही पाणी जसे थे अशी स्थिती आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. याच रस्त्यातनं, याच भरलेल्या पाण्यातनं वाट काढण्याशिवाय नागरिकांना पर्याय नाहीये. हे मॅनहोल्स खरं तर खुले करण्यात आलेले आहे. काही वेळापूर्वी इथे पालिकेचे कर्मचारी उभे होते, परंतु आत्ता त्या ते इथे उपस्थित नाही आहेत. खरं तर मॅनहोल्स असतील किंवा या परिसरामधले जे ड्रेनेजच्या टाक्या आहेत त्या सुद्धा खुल्या झालेल्या आहेत, कारण पाण्याचं रिवर्ट येण्याचं जे फोर्स असतो हा रिवर्ट येणाऱ्या पाण्याच्या टाक्यांमुळे पाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती साचलेलं आहे. साधारणपणे गुडघाभर पाण्यापेक्षाही जास्त पाण्यामध्ये ही वाहनं निघतात. समोर आपण बघतायत ह्या सिस्टीमला म्हणजेच जे पाणी उपसा करणारं सिस्टीम आहे त्याच्यामध्ये त्याची कपॅसिटी ही प्रचंड आहे. त्याच्यासाठी साधारणपणे दोन लाखाहून अधिक लिटर पाणी एका मिनिटामध्ये याच्यात उपसा होतो, परंतु त्या यंत्रणेला सुरू होऊन सुद्धा तास उलटून गेले असला तरी पाण्याचा निचरा म्हणावा तितका झालेला नाही, कारण पावसाचा जोरही तितकाच मोठ्या प्रमाणात होता. सध्या किंग सर्कलमध्ये जो ब्रिज आहे तो काही अंशी खुला झालेला आहे. वाहतूक सुरू करण्यासाठीचे प्रयत्न केले जात आहेत, परंतु वाहतूक कोंडीची समस्या जी मुंबईच्या इतर अनेक भागांमध्ये पाहायला मिळते त्याच पद्धतीचं चित्र आहे.
इथल्या आतमधल्या परिसरामध्ये जर आपण बघाल तर चित्र असंच आहे की पाणी साचलेलं आहे. मुळातच सायन असेल, माटुंगा असेल, या परिसरामध्ये ज्या वेळेला पाणी साचतं त्याचा थेट परिणाम एकीकडे वाहतूक कोंडीवर होतो तर दुसरीकडे रेल्वे सेवेवर सुद्धा होत असतो. रेल्वेच्या अनेक प्लॅटफॉर्म्सवरती चेंबूर असेल, इथं काही घरांमध्ये, चुनाभट्टी इथं काही घरांमध्ये पाणी साचलेलं आहे. त्यामुळे एकूणच मुंबईकरांच्या समस्यांमध्ये वाढ झालाय. पण आता आपण जर एक चांगली गोष्ट या सगळ्या परिस्थितीमध्ये म्हणायची गेली तर पावसाचा जोर हा कमी झालेला आहे. पावसानं जो सकाळी जोरदार मान्सून बरसत होता तो पावसाचा जोर कमी झालेला आहे. अगदी समोर आपण बघताय तर पालिकेचे कर्मचारी नागरिकांना मदत करतायत, वाट काढत पुढे येण्यासाठी. वाहनं अनेकांची बंद पडली आहेत ब्रिजवरती, त्याच्यामुळे वाहनांची गती सुद्धा मंदावलेली आहे. त्यामुळे एकूणच मुंबईचं आज सकाळपासूनचं दृश्य जर आपण बघितलं तर मुंबईच्या रस्त्यांवरती समुद्र आला आहे असं म्हणावं लागेल, कारण पावसाचा जोर तितकाच.
पण पण सुस्मिता, जर का इथे पंप सुरू केले तर अजूनही पाण्याचा निचरा का होत नाहीये? म्हणजे साधारण एक अर्धा तास झाला पंप सुरू होऊन. जर का महापालिकेच्या पंपांची क्षमता बघितली तर एव्हाना पाण्याचा निचरा व्हायला हवा होता.
नक्कीच अर्धा तास नाही सर, आपण म्हणायला गेलं तर एक ते दीड तास झाले हे पंप सुरू आहे. कचरा हटवण्याचं काम सुरू आहे आणि हे हाय पॉवरचे पंप तासन तास काम करत असतात, त्याच्यासाठी वेगळी यंत्रणा आहे, प्रचंड कोट्यावधी रुपयांचं बजेट काढलं जातं. परंतु पावसाचा जोर जास्त आहे. आणि दुसरी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या पद्धतीने हिंदमातामध्ये भूमी अंतर्गत टाक्या बनवण्यात आलेल्या आहेत तशा पद्धतीच्या टाक्या इकडे मुळीच बनवल्या गेलेल्या नाहीये. त्यामुळे जेव्हा वाट मोकळी होईल पावसाच्या पाण्याची किंवा एकूणच समुद्रामध्ये पाणी जाऊ शकेल अशी स्थिती निर्माण होईल, अर्थात ओहोटीचा काळ जेव्हा सुरू होईल तेव्हाच हा सगळा जो पाण्याचा निचरा आहे तो होणं शक्य होणार आहे. परंतु सध्या जरी तासन तास हे पंप सुरू असले तरी सुद्धा पाणी काही अंशी कमी झालेलं आहे, कारण एकूणच पावसाचा जोर कमी झालेला आहे. परंतु म्हणावे तितकी एफिशियन्सी या पंपांची दिसत नाहीये, कारण अजून सुद्धा याच जलमग्न रस्त्यातनं वाट काढत पुढे जाण्याशिवाय मुंबईकरांना पर्याय नाहीये. या जलमग्न रस्त्यांमुळे वाहतूक कोंडी झालेली आहे. अगदी वेस्टर्न एक्सप्रेस हायवे असेल, ईस्टर्न फ्रीवे असेल, या अनेक मार्गांवरती वाहतूक कोंडी झालेली आहे. सायनच्या दिशेने जाताना तुम्हाला प्रचंड वेळ रस्त्यावरती गाडीचाच काढावा लागू शकतो. त्याचबरोबर अंधेरी लिंक रोड परिसरामध्ये सुद्धा आपल्याला वाहतूक कोंडी पाहायला मिळते. त्यामुळे एकूणच दरवर्षी यंत्रणा सज्ज आहेत असं आवा असं म्हटलं जातं, पण खरी पोलखोल ही ज्या वेळेला पाऊस पडतो किंवा पावसानं उसंत घेतलेली असते तेव्हा वाटतं की सगळं काही ठीक आहे, पण जेव्हा पाऊस मुसळधार बरसतो तेव्हा खऱ्या अर्थानं पालिकेच्या योजनांची पोलखोल ही होत असते.
बर सुस्मिता, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
मिलिंद.